नारायण बाबा महाराज की जय. त्यांच्याकडनं अनुग्रह त्यांना झालाय ते आधी.
सब संतन की जय.
जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात
ईश्वरा परब्रह्म
तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै
तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री गुरवे नमः.
जयाच्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी पादुकेला.
मनो
मज बांबराकडे आलेली ही सफला सफला एकादशीच्या निमित्त मज बांबराकडे आलेली सेवा.
थोडं वर करा, थोडं वर, आवाज द्या, आवाज
हॅलो,
थोडा आवाज द्या त्याला.
तरी सफला एकादशीच्या निमित्त मजकडे आलेली पाम मज पामराकडे आलेली सेवा तरी तुमच्या सेवे साधू तुमच्या साधू संतांच्या साठी घेतलेली ओवी तरी अवधान ऐकले तुझे, मग सर्व सुखाची पात्र होईजे. हे प्रत्येक उत्तर माझे उघड ऐका. कारण का इथं ही माझी पहिले पहिलीच वेळ आहे ना, मी काही कोणी प्रवचनकार किंवा कीर्तनकार नाही. जे काही तुमच्या साधू संतांच्या कृपेने जे काही हे जे माझ्या नशिबाला आले ते थोडंफार काही शब्दांनी बोलण्याचा मी प्रयत्न करीन. जे का सुरुवात करण्यापेक्षा मी कसा कुठे काय कसा होतो ते मार्गाने मी येण्याचा प्रयत्न करेन. तर येण्याच्या पूर्वी मी होतो पहिले खांबलपाडला सासरवाडी, मामाचे सासरवाडीला मोठे बाबाचे. त्यानंतर आलेले हा पर परमार्थ तेव्हा तर आम्हाला माहीत नव्हतं, पण भक्ती स्वाध्याय ते प्रभात फेरीला जायचे. कोण ते प्रभात फेरीसाठी ते पहाट फेरी पहाट फेरीसाठी ते हे करीत करीत होतो. पण नारायण बाबा जसे आपले गुरुवर्य नारायण बाबा जेव्हा यायचे तेव्हा आम्हाला सांगायचे, बाबा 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 बघ बाबा आम्ही केले बघ, हे असा असा राजमार्ग आहे, म्हणजे या मार्गाने या, हे असं वरवरचं करून काहीच फायदा नाही होणार.
तेव्हा तसंच या मार्गाने म आमचे गुरुबंधू तेव्हा शेताची कामं असल्या कारणाने मज आमच्या घरी यायचे किंवा त्यांचं काम आमचं काम झालं की त्यांच्या काम आम्हाला यायचं. असा करता करता इथं केंद्र भरायचं, त्या केंद्रामध्ये शेतीची कामं झाली तेव्हा तर आम्हाला माहीत नव्हतं बाबा हे काय करतात. पण असं प्रवचन कीर्तन प्रवचनच जास्ती व्हायचे, कीर्तन तर मी ऐकलं नव्हतं. पण ज्यावेळी ही आमची चंद्रबाईची अवस्था व्यवस्था व्हायची तेव्हा आमची अवस्था झाल्यावर तेव्हा आम्हाला त्याचं माहीत नव्हतं. अरे बरं हिच्या अंगाने बरं हिच्याला काहीतरी माफ करून बोलला पितार येते का बरं. तर आमची आत्या नाही म्हणजे तर आमची आईच आहे समजायचा. ती बोलायची की बाबा नाही असं नाही ते ते तुला नाही समजत, तू काही बोललो तर बोलतं गप राह बोलतो. ते बोलतं असं नाही करायचं, बोलतं असं नाही आहे ते, ते तुला नाही समजायचं. पण असं करता करता बरंच असं प्रवचनकार कीर्तन असं ऐकायला जेव्हा हे मार्गाला नसताना तरी पण बाबांनी मला ना काय बोला श्रीपाद बाबाच्या कीर्तनाला पण नेलेलं आहे. एवढा मी त्या नेले. असं करता करता एक दिवस आलो, शेताची काही शेतीबेतीची कामं झाली आमची, पण काय जाणून न जाणव आतल्या आत वाटायला नाही बाबा ही गोष्ट मला करायचीच आहे. कारण का शेतावर आले कारण ते मी तर बोललो बाबाला मला असं असं करून घ्यायचं आहे, तरी पण मी बोललो आमच्या आत्या म्हणजे म्हणजे आईच आहे म्हणजे सगळे त्यांना सांगितल्यानंतर बरं मला ही गोष्ट करायची तरीसुद्धा नाही, तरी तरी जय हरिबाबा आमचे आपले गुरुवर्य काय सत्यवान महाराज, अरे आता बोलता थोडे दिवस थांब बोलता, आता बोलता गटारे आले, पण गटारे आले बोलता गटारीच्या नंतर, पण गट गटारी बरं बोलू गटारी व्हायच्या अगोदर पण गटारीच व्हायची. पण असं वाटत होतं की नाही शेवटी काकळुतीला आलो, पण नाही बोलतो बरं मला आताच घालायचं. अरे तरीसुद्धा सांगतात बोलतं अरे आता नको तू करून बोलतो नंतरच कर बोलतो, पण नाही करायचं. शेवटी काकळुतीला येऊन मी आत्याला आणि मामाला बोललो बाबा तुमचे तुमचे खूप उपकार होतील. असं बोलल्याच्या नंतर आता का साधू संतांना काय तेच पाहिजे असते बाबा, काय का साधू काय बोलतो का दयाळ दीन दयान दयाळच असतात ना. पण तेव्हा करताना बाबाचा पाय पण सुजलेले असतात. बाबा तरी बोलत होते, नारायण बाबा बोलत होते तरी जा रे बोलते रिक्षाला पैसे घेऊन देतो तरी घेऊन जा, तरी कोणी मला न्यायला नव्हतं माझ्याकडे.
तरी बाबांनी शेवटी चला बोलतो, होईल ते बोलतो चल, तर चल बोलतो, तर मला घेऊन गेले पहिले नाना नानाच्या बाबाचीकडे. पण नाना कामाला जायचे त्या टायमाला, ते जात असताना नाना नाही भेटले. तो बोलतो आज द्यायला जाऊ बोलतो, बाबा आलेले आहेत बोलतो. तेव्हा त्यानंतर मग बाबाचीकडे गेलो ते हा
आद्याला नारायण बाबा आले.
हां तर सद्गुरू नारायण बाबा आलेले आहेत बोलतो, तिकडे चला. पण सुनील बाबा गुरुवारी सुनील महाराज बोलत होते, बोलतो या बोलतो घालतो बोलतो. पण नारायण बाबांनी तिकडून आवाज दिला, हे बोलतो थांब रे बोलतो. बोलवल्यानंतर काय मग दिला अनुग्रह, पण देता देता जी अवस्था व्हायची ती झाली तिथे. पण नंतर थोडेच मला जास्ती नाही बसू दिला. पण नंतर बाबासाहेब नारायण बाबासाहेबांना सांगितलं बाबा घे आणि याला संपला. कारण का पहिल्यांदाच बोलतो ना, शेवटी याच याच होतो आतल्यात. त्याकरिता तुमच्या सेवेसाठी घेतलेली ओवी तरी अवधान ऐकले तिचे, मग सर्व सुखाचे पात्र होईजे हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड आहे का? कारण का माऊली हे जड जीवन हे सांगतात, फक्त एकदा इकडे लक्ष द्या. कारण का जसं जड जीव म्हणजे कसं, ज्यांना मा या मार्गातलं काहीच माहीत नाही, का का साधू संतांना आहे हे जड हे स जीवांचंच म्हणजे या होत असतो की त्यांचा उप काहीतरी उद्धार व्हावा मगून मगून माऊलीने इथं बोलतात तुम्ही एकदा तरी लक्ष द्या माझ्याकडे, माझ्या बोलण्याकडे, कारण का हे प्रतिज्ञा घेऊन तुमच्या आमच्यासाठीच केलेलं आहे. हा ना.
बोल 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 असते ते बोल. बोल तू बोल.
हा
बोल असते असते.
तो भीक शीतळ
मळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, तू अवघाची सुखरूप होशी, जन्म जन्मीचे दुःख विसरसी.
मग तू अवघाची जन्मोजन्मीचे दुःख विसरसे. तर बोलतात सुखासाठी करीशी तळमळ तरी तू पंढरीचा जाय एक वेळ. पण कुठली पंढरी साधू संत, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. हे साधू संतांनी आम्हाला ते पांडुरंग नाही, पण या या पांडुरंगाची आम्हाला भेट घडवून दिली बाबा. ते, ते साधू संत मला मला तेवढं काही हे पहिल्यांदाच वेळ काही मला ते मानता नाही, पण जे आत आता काय सांगू, आता कोणाला सांगू, जे मला होते ते तुम्हाला पण झालेलेच असेल. पण इथं काय आता काय सांगू, माझा घसा पण असा आवाज काढू का नको काढू असं झालेली ही अवस्था आहे.
गुलदेव खायला बरोबर आवाज आहे, बरोबर आवाज आहे, जे बोल.
नाम बोल ढाक. हा, तू ढाका इथंच बसायला पाहिजे होता. तू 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 नाही लावलेस मग.
हा, जे राहू दे, राहू दे, तो कोण लावणार? बोल तू बोल.
क- एक देव करून घ्यावा आपुला तो बोल.
एक देव आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख नोहे.
करून तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख नोहे.
येरती माई के दुःखाची जणती, येरती माई के दुःखाची जणती, नाही आदि अंती अवसानी, नाही आदि अंती अवसानी.
दुखाची जणती, हेरती माईके दुखाची जणती. जगती अंती अवसान, नाही अंती अवसान.
येरती माई के दुःखाची जणती.
के दुखाची जणती. हा चुकवलं
सांग ते.
काय चुकलं तरी बस. आता नको.
काय नाही तुझं आता
नामस्मरण घ्या आणि सुरुवात कर रे. इकडे समोर बघ, इकडे बघ.
यावं यावं यावं.
हा, करा सुरुवात कर. नामस्मरण चा- घेऊन कर सुरुवात. नाम घेता
उठा उठी हो या संसाराची उठी.
वया कर ना सुरुवात.
तर साधू संतांनी हेच तर सांगितलेले की बाबा एकदाशी या ब माझ्याकडे लक्ष दे द्या. आणि जसे साधू संतांनी याच्यासाठी आले म्हणजे जन्म मरणाचा फेऱ्यात चुकवण्यासाठी आलेले.
हो नाही.
जय हरी माऊली. हे भावी.
सुंदर.